नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. 10/12/2024. भाजीपाला बाजारभाव मंचर मार्केट. भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. बीटची आवक आज मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे, परंतु आवक घटूनही बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. बीट 250, 280 या दरम्यान बीटचे बाजारभाव पाहायला मिळतात. कोबीची आवक मार्केटमध्ये वाढताना दिसत आहे. कोबीचे बाजारभाव 80 ते 100, 110 या दरम्यान कोबीचे बाजारभाव पाहायला मिळतात. फ्लावरची आवक मार्केटमध्ये सुरूच आहे. फ्लावरची आवक कमी होण्याचं नाव घेत नाही. काळी तिखट मिरचीच्या बाजारभावामध्ये सुधारणा झालेली आहे. तसेच मक्याचे बाजारभाव देखील 140 ते 150 या दरम्यान पाहायला मिळतात. मक्याची आवक मार्केटमध्ये कमीच आहे. बटाट्याची आवक मार्केटमध्ये जेमतेमच आहे, परंतु बटाट्याचे बाजारभाव रिवर्स झाल्याचे पाहायला मिळत आहेत. हिरवी काकडी, सफेद काकडी यांची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला पाहायला मिळत आहे. तसेच चवळीच्याही आवकेमध्ये मार्केटमध्ये घट झाल्याचे दिसत आहे. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव 10 किलोप्रमाणे. गावठी वांगे, गावरान वांगे 200 रुपये 10 किलो. काळी तिखट मिरची 400 रुपये 10 किलो. मिरचीचे बाजारभाव सुधारलेले आहेत. राजमा 600 ते 700 रुपये 10 किलो. राजमा 600, 700. तोंडली 300 ते 400 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. तोंडली 300, 400. अद्रक आले 400 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. अद्रक आले. बीन्स फरशी 350 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. बीन्स फरशी. दुधी भोपळा 100 ते 120 रुपये 10 किलो. दुधी भोपळा क्वालिटी पाहू शकता. हिरवी काकडी 150 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. हिरवी काकडी 150 रुपये. कारले 300 ते 350 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता कारले. पापडी 200 ते 250 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. पापडी 200 ते 250. गावठी पावटा 500 ते 650 रुपये 10 किलो. गावठी पावटा. भेंडी 400 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. भेंडी 400 रुपये. गेवडे 200 ते 250 रुपये 10 किलो.
हो, केवढ्यांचे काय बाजार आहे?
क्वालिटी पाहू शकता गेवडे.
250.
गेवडा 250 ते 300 रुपये 10 किलो. गेवडा 250 ते 300 रुपये. क्वालिटी पाहू शकता.
वाटाणा गोल्डन 800 रुपये 10 किलो. गोल्डन वाटाणा 800 रुपये.
शेवगा 700 ते 1200 रुपये 10 किलो. शेवगे 700 ते 1200 रुपये गावरान शेवगा. गाजर 200 ते 250 रुपये 10 किलो. गाजर 200 ते 250 गावरान गाजर. चिवचिव वांगे 80 ते 100 रुपये 10 किलो. चिवचिव वांगे 80 ते 100 रुपये 10 किलो. चवळी केतकी व्हरायटी मिडियम क्वालिटी 180 रुपये 10 किलो. मिडियम क्वालिटी 180 रुपये.
गवार 700 ते 800 रुपये 10 किलो. गवार 700 ते 800 रुपये 10 किलो क्वालिटीनुसार. बटाटा ज्योती व्हरायटी 180 रुपये 10 किलो, 180 ज्योती. बटाटा गोळा साईज, जाड साईज 220 रुपये 10 किलो. मंजिरी वांगे 120 रुपये 10 किलो. मंजिरी 120. 80 रुपये 10 किलो. बदला बीट 80 रुपये 10 किलो. गोळा बीट ओव्हर साईज बीट 180 रुपये 10 किलो, 180 रुपये गोळा बीट. बीट 250 रुपये 10 किलो. बीट 250 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये. बीट 270 रुपये 10 किलो. बीट 270 रुपये 10 किलो. दादा नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती का? काय भाव झाली?
265 रुपये.
265 रुपये 10 किलो, 26 रुपये किलो. किती बॅग आहेत?
या 22 बॅग आहे.
22 बॅगा. गोळा होता का?
हा गोळा होता.
गोळा काय भाव झाला?
गोळा झाला 220 रुपये.
गोळा 220. बदला होता का?
बदला नाही.
बदला नव्हता. 265 रुपये 10 किलो मीडियम गोळा 220 रुपये 10 किलो. कुठलं गाव आहे आपलं?
पेठ.
पेठ पारगाव. नाव काय?
प्रवीण धुमाळ.
प्रवीण धुमाळ. आजच चालू केलंय का पहिल्यांदा?
हा, पहिल्यांदा.
याची जात सांगता येईल का तुम्हाला?
ते लालिमा आहे.
लालिमाचं आहे का? किती डब्याची बीट टाकलेली आहे?
6 डबे.
6 डब्याची आहे का? ओके, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती का?
हो.
काय भाव झाली हो?
301 रुपये.
301 रुपये. किती बॅग आहेत?
या 31 बॅग आहे.
31. गोळा होता का?
गोळा आहे ना.
गोळा काय भाव झाला?
गोळा 260 रुपये.
दोन गोळा बीट 260 रुपये. मीडियम बीट 300 रुपये. बदला बुगी?
हे बुगी आहे.
बुगी काय झाली?
ते नाही सांगते.
बरं, जात चालतंय की याची तुम्हाला जात सांगता येईल का बॅची?
हे लालिमा आहे.
लालिमाचं आहे का? गाव कोणतं?
पेठ.
नाव काय?
राजेंद्र चिकणे.
चिकणे, राजेंद्र चिकणे. बीट 300 रुपये 10 किलो. गोळा बीट 260 रुपये 10 किलो. धन्यवाद. दादा नमस्ते.
नमस्ते.
बीट आणली होती का?
हो, बीट आणली होती.
काय भाव झाली?
बीट झाली 291.
291 रुपये 10 किलो.
10 किलो.
किती गोणी आणल्यात?
मी आणली 4.
4 गोणी आणल्यात.
मार्केट सध्या आता रिवर्स झालेली. मार्केट 8 दिवसापूर्वी चांगली होती.
8 दिवसापूर्वी चांगलं मार्केट होता.
400 450 पर्यंत मार्केट होतं.
आता रिवर्स झाले सध्या.
रिवर्स झाली मार्केट आणि आता इथून पुढे थोडीशी रिवर्स होण्याची शक्यता आहे.
शक्यता आहे. काल होती का बीट?
हो, काल परवा दिवशी कंटिन्यू असतात.
काल काय भाव झाली ती?
काल 300 रुपये.
300 रुपये झाली होती का?
चालले मार्केट आता.
रिवर्स होत चालले. याची जात सांगता येईल का तुम्हाला बॅची?
लालिमा, लालिमा.
लालिमा. गाव कुठलं तुमचं?
लाखनगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
तुमचं नाव?
नवनाथ दगडू पडवळ, लाखनगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
बीट 291 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. धन्यवाद. नाही, इंदूर आहे, नारळ आहे, डॉलर आहे.
डॉलर आहे काय?
कोबी ग्रीन वायझर व्हरायटी 80 रुपये 10 किलो. ग्रीन वायझर 80 रुपये 10 किलो.
कोबी 100 रुपये 10 किलो. कोबी 100 रुपये 10 किलो. कोबी 100 रुपये 10 किलो. डॉलर व्हरायटी, 500 ते 600 ग्रॅम साईज. डॉलर 100 रुपये 10 किलो. कोबी ग्रीन व्हायझर व्हरायटी 80 रुपये 10 किलो. ग्रीन वायझर 1 ते 1.5 किलो साईज. कोबी 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता. 1 ते 1.5 किलो साईज, 100 रुपये. दादा नमस्कार.
नमस्कार.
फ्लावर आणली होती का?
हा, फ्लावर आणली.
काय भाव झाली?
झाली 55 रुपये.
55 रुपये 10 किलो.
10 किलो.
बाकीच्या फ्लावर काय झाल्यात बरं?
40 रुपयापासून 40, 50, 60.
40, 50, 60 असे बाजार आहे आज.
बाजार आहे.
60च्या पुढे नाही आहे.
60च्या पुढे नाही.
40 जास्त आहे का 50 जास्त आहे का 60 जास्त आहे?
40, 50 जास्त आहे.
40, 50 जास्त आहे. 60 तुरळक आहे.
तुरळक आहे.
60 रुपये बाजार एक अर्ध वक्कल आहे, जास्त वक्कल नाही 60 रुपये बाजाराचे. 40-50 रुपये भावात जास्त वक्कल आहेत. तुम्ही किती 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 टाक आणले होते तुम्ही?
माझे 13 डाग होते.
13 टाक होते. किती तोडा आहे?
लास्ट तोडा आहे.
लास्ट तोडा आहे का? 55 रुपये झाला.
55 रुपये.
बारीक साईज असेल.
बारीक.
हा, मोठे माल 40-50 रुपये विकतात. 40-45 रुपये मोठे माल. आज आवक कशी वाटते बरं तुम्हाला?
आवक आहे, जास्तच आहे आवक.
जास्तच आहे ना आवक? गाव कोणतं तुमचं?
जवळे.
जवळ. नाव काय बरं?
अमोल काळूराम शिंदे.
शिंदे, अमोलजी शिंदे. धन्यवाद. फ्लावर 85 रुपये 10 किलो. 85 रुपये 10 किलो. लहान साईज, साईज पाहू शकता, लहान साईज. हे वक्कल पन्न्यामध्ये आहे, कॅरीबॅगचं वक्कल. 85 रुपये 10 किलो.
असे कोवळे.
दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
फ्लावर आणली होती का?
हा.
काय भाव झाली?
75 रुपये.
75 रुपये 10 किलो.
10 किलो.
व्हरायटी कोणती आहे?
दवल.
दवल. किती डाग आणलेत?
25.
25.
हां.
गड्ड्याची साईज लहान आहे का?
लहान आहे ना.
लहान साईज, लहान साईज असल्यामुळे ते 75 रुपये झाले. फ्लावर दवल व्हरायटी 75 रुपये 10 किलो. गड्ड्याची साईज पाहू शकता. लहान साईज असल्यामुळं याचे बाजार 75 रुपये झालेले आहेत. <clears throat> मोठी फ्लावर, मोठी साईज, 1.5 ते 1.5, 2, 2.5 किलो फ्लावरची साईज 40 ते 50 रुपये झालेत. गाव कोणतं?
काळूस.
काळूस. नाव काय?
दत्ता ते अशोक पवळे.
पवळे.
अशोक पवळे.
अशोक पवळे. धन्यवाद.